तळवडे आटपाडीच्या मैदानामध्ये तुम्ही यांना समोर ओळखलंच असेल, रायबाचे मालक आणि त्यांच्या दावणीमधली ही नवीन खरेदी निशान.
हो, निशान.
काय सांगाल निशान बद्दल? आज त्यांनी गट काढलाय, कसा कसं वाटतंय, किती महिन्याचा आहे आणि कोण?
हा तेरा चौदा महिन्याचा आहे.
बर.
आणि हा बाया शेठ, परत ते आपलं भास्कर मामा आहे, भास्कर भाऊ, ते दीपक शेठ, पमू शेठ, त्यांची म्हणजे आपल्या रायबा शेठला फेरा टाका गेलेली, तेव्हा ह्याचा फेरा बघितला.
हा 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 बर.
असं नाही की अरे बैठले तू.
मग यांचा ह्यांचा फेरा बघितल्यानंतर ह्यांनी ठरवलं की वासरू घ्यायचंच.
हा
मग हे दोन मालक त्यांचं म्हणजे निशांचं. तर या दादासनी कळालं आज तीस मध्ये पळणार आहे, तर इतका फास्ट आली ती <laughs> आणि अक्षरशः डोळ्यानं पाणी आलं त्यांच्या.
हा.
आणि आम्ही पण म्हणजे पहिलंच मैदान गटपास बोलाय म्हणजे काय सुचतच नव्हतं आम्हाला आता तरी. पहिल्याच मैदानात गटपास केला, त्यामुळे इतकं भारी वाटतंय.
सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तुम्ही आणि अ, तुमच्या मंडळी बैलांना किती जीव लावता, ते इंस्टावरती लोक बघतात आणि तुम्ही ह्यांच्या दावणीला अ, खोंड दिले, त्याचं समाधान तुम्हाला आहे का?
हो,
हो, आता आम्ही हे खोड दिलं ते यांचा रायबा सहासष्ट सहासष्ट परिवार अतिशय च- चांगला आहे आणि यांच्याकडनं ते क- खोंड बी व्यवस्थित सांभाळला जाईल आणि जो शर्यतीचा नाद जो आहे तो अ, आम्हा आम्हाला बी प्रचंड इच्छा आहे, आमची इच्छा ते पूर्ण करतील या अपेक्षेनं आम्ही त्यांना तो दिलेला होता.
बरोबर आहे, कारण प्रत्येकाला शर्यतीचा नाद करणं पॉसिबल होत नाही. तुम्ही इथपर्यंत सांभाळला, नंतर त्यांच्या हाताखाली दिला आणि आज त्याला गट नंबर टाकलेला बघताय, लय भारी वाटतंय, समाधान वाटतंय.
सांभाळ हो, समाधान वाटलं जरा मनाला
आणून किती चार दिवस झाला का? चार पाच चार पाच दिवस झाले करा.
हो, चार पाच दिवस झाले ते बघा. आणि लकीली खूप कमी लोकांना असं भेटतं की खरेदी केल्यानंतर लगेच आपल्याला गट मिळतो. आणि वासराची हाईट बघू शकता, उंची, आणि पण त्याचं अ, जिद्द, पाळण्याची जिद्द, काहीतरी बघितलं असेल यांनी, त्याच्यामुळे ते घेतलंय.
हो, ते बाया शेठ परत बघा हे ह्यांच्या नजरात बसलं म्हणजे ते पहिल्यापासून त्या क्षेत्रात आहेत.
प्रचंड. हे असं एक
काय आवडलं तुम्हाला कोंडामध्ये घेताना?
वास खोंडाचं फेऱ्याला आला होता वासरू अं, नेरला फाटीवर आणि घोड्याला वाढून पळालं.
हा बर. घोड्याला वाढून.
हो, घोड्याला वाढून पळालं.
हा
परत आपल्या उरपाट्या खांद्यावर आपल्या बैलावर फेरा दिला, बैलाला पण वाढून पळालं.
बर.
म्हणून मग त्यांनाच मी विचारलं द्यायचं आहे का, मग ती म्हणली घरी या विचार करू.
हा त्या हा
आणि मग त्यांनी संध्याकाळी निर्णय दिला की आपलं द्यायचं आहे म्हणून.
द्यायचंय.
मग बैठकीला बसलो, ती व्यवहारच केला.
अं, याच्या आधी ह्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं का की रायबाच्या दावणीला जाणार आहे? कधी कळालं तुम्हाला?
ते आम्ही ज्यावेळी फेऱ्याला नेलं आमच्या वाळवा तालुक्यात त्यावेळी त्यांनी अं, रायबाचे सहासष्ट सहासष्ट परिवारचे जे आहेत अं, भास्कर तात्या वगैरे त्यांची जी टीम आहे त्यांनी तो प्रत्यक्ष फेरा बघितला आणि अतिशय पारखून पाहणी केली की या ग- बैल अं, बरेच वर्ष पळणार आहे आणि हे वासरू आदतमधलं वासरू आहे आणि त्याचा जर अं, त्याचा जर व्यवस्थित संगोपन केलं तर इथून पुढे सुद्धा त्याचा पळ प्रचंड वाढणार आहे ही त्यांना खात्री होती.
हा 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 बरोबर.
त्यामुळे त्यांनी ते धाडस केलं.
बरोबर.
आणि दोघांचं सोनं झालंय. अं, भैयानी पण काही दिवस खोंड सांभाळला असेल. भैया, कसं वाटतंय?
गपरे.
बोल.
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. आज खोंडाचा पळ बघण्यासाठी, मैदानात त्याला बघण्यासाठी तू विटावरून इथं आलाय.
किती लांब आला?
हो.
नाही, वाळवा तालुका आहे.
बर, तर बघा पहिले
वाळवा तालुका म्हणजे एकशे वीस तीस किलोमीटर अंतर आहे ते.
वाळवा तालुका.
एकशे वीस तीस किलोमीटर म्हणजे नाद किती आहे बघा. त्यांना होत नाही म्हणून त्यांनी विकला, पण त्याच्यावर तर प्रेम किती आहे
आणि त्यांचा पेशा
वकील आहे.
बघा.
त्यांचा पेशा वकिलीच आहे.
हो.
वकिलीचा पेशा आहे आणि प्रत्येकानं बैलगाडी क्षेत्र करणं पॉसिबल होत नाही, पण त्यांनी एक चांगल्या हातामध्ये खोंड दिला आणि त्या खोंडाचं त्या मालकाने सोनं केलंय आणि ज्यांनी पारखले त्याची पण नजर इथं अं, दाद दिली पाहिजे की सगळ्यांचा विचार करून खोंड पहिल्या मैदानामध्ये गटपास झालाय, भविष्य उज्ज्वल आहे आणि येणाऱ्या भविष्यासाठी याला खूप खूप शुभेच्छा.
हा,
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.